तर आजची आपली ना दिवाळी स्पेशल रेसिपीमध्ये ना मी तुम्हाला चिवड्याची रेसिपी सांगणार आहे, ती पण खानदेशी स्टाईलमध्ये. त्यासाठी ना तेल गरम झालं ना त्याच्यानंतर ना कढीपत्ता तळायचं, मिरची तळायची, खोबरं ना ते कापून घ्यायचं, त्याला तळून घ्यायचं, शेंगदाणे तळायचे, जे डाळवं असतं, दह्या असतात त्या तळून घ्यायचं, मक्का पोहे असतो तो तळून घ्यायचा. सगळं सामग्री तळून झालं ना, जे कुरमुरे असतात ना म्हणजेच मुरमुरे, त्याच्यात चटणी टाकायची, ज्याप्रमाणे आपल्याला तिखट लागत असेल त्याप्रमाणे चटणी टाकायची. त्याच्यानंतर हळद टाकायची व गरम गरम तेल त्याच्यावर टाकायचं आणि ते छान प्रकारे ना मिक्स करून द्यायचं. जर आपण तेलात टाकलं ना ते करपून जातं, म्हणून आपण गरम तेल त्याच्यात टाकलं ना तर लवकर मिक्स होतं. त्याच्यानंतर जे तळलेलं सामान होतं ना ते सगळं टाकून द्यायचं. मिरच्या, जे वरतून कोथिंबीर जरी टाकलं तरी चालतं बरं का, मी कोथिंबीर नाही यूज करत. त्यानंतर जे तळलेलं सामान होतं जसं काही कढीपत्ता वगैरे, डाळवं, खोबरं वगैरे ते टाकून दिलं, मका पोहे टाकलं, मिक्स करून घ्यायचं. मका पोहे तुम्हाला जितका लागत असेल तितका टाकू शकता, जास्त आवडत असेल जास्त यूज करू शकता. त्याच्यानंतर मी शेव टाकली. त्याच्यानंतर तुम्हाला जो मिक्स मसाला चिवडा असेल ना तो ला जो आवडत असेल तो टाका. जसा काही खट्टा मिठ्ठा असतो, नमकीन असतो, तिखटवाला असतो, जो आवडत असेल तो टाकायचा. मी पोळ्यांमधला पण टाकला ना, आमच्या कॉलनीत त्यांनी एक काका बनवून देतात फरसाणचा चिवडा, तो पण टाकला. त्याच्यानंतर जो रामबंधूचा चिवडा मसाला होता ना तो मी टाकायचं विसरली होती. ज्यावेळेस आपण चटणी आणि हळद टाकतो ना त्यावेळेसच टाकायचं राहतो. तर चिवडा टाकू ना त्याच्यात तेल गरम टाकायचं, त्यानंतर मीठ टाकायचं, मिक्स करायचं. सगळ्या प्रकारे छान मिक्स करून झालं ना तो एक्स्ट्रा चिवडा असतो ना तो टाकून दिला मी. तुम्ही एक्स्ट्रा नाही टाकला तरी चालेल बरं का, मला खूप आवडतो म्हणून आमच्या घरच्यांना चिवडा जास्त आवडतो म्हणून जास्त यूज केला आहे. तर आपला चिवडा हा रेडी आहे, सगळं मिक्स झालं तर बघू शकता खूप टेस्टी झाला होता. खरं सांगायला ना खूप जास्त टेस्टी झाला होता. मी तर स्पायसीच करते, तुम्हाला स्पायसी कमी लागत असेल तर तिखटचा कमी यूज करा. मला खूप जास्त चिवडा.